नमस्कार पशुपालक मित्रांनो आणि शेतकरी भावांनो, मी पुन्हा एकदा अनवर भाई तुमचे सर्वांचे साईबाबा dairy farm या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. पशुपालक मित्रांनो, जर तुम्ही साईबाबा dairy farm या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून तुम्ही साईबाबा dairy farm या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबत लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. कॉमेंटमध्ये शेवटी आपली नक्कीच प्रतिक्रिया नोंदवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला का नाही आवडला याची पण प्रतिक्रिया नोंदवा. तर पशुपालक मित्रांनो, चला मी तुमच्यासाठी एक छान व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओला संपूर्णपणे बघा. तसेच बेल आयकॉन नोटिफिकेशनला ऑल करा, कारण येणारे सर्व नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्या मोबाईलवर येतील. तर पशुपालक मित्रांनो, ज्या पशुपालक मित्रांना भरपूर प्रमाणात कालवडी घ्यायची आहे आणि कालवडी घेऊन आपला गोठा सेट करायचा आहे आणि भरपूर प्रमाणात उत्पन्न मिळवायचे आहे, तर त्या पशुपालक मित्रांनी दिलेल्या स्क्रीनवरील नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. कालवडी खरेदी करण्यासाठी तुम्ही पशुपालक मित्रांनो लोणी मार्केटमध्ये येऊ शकता. या ठिकाणी सर्व प्रकारच्या कालवडी पशुपालक मित्रांना, शेतकरी मित्रांना मिळतील. तर पशुपालक मित्रांनो, कालवडी फर्स्ट लॅक्टेशनच्या असतात, आदत असतात, दोन दात असतात आणि याच कालवडी खरेदी करून तुम्ही आपला फार्म सेट करू शकता. आणि सध्या जर किमती बघितल्या तर पशुपालक मित्रांनो कालवडीच्या खूप छान आहे. 25,000, 30,000, 35,000 आणि 40,000पर्यंत सर्व प्रकारच्या कालवडी इथे मिळतात. छोट्या पण कालवडी मिळतात, मोठ्या पण कालवडी मिळतात. तसेच आपण जर लागवडीच्या जर कालवडी घेतल्या तर इथे डॉक्टरच्या हाताने तपासणी केली जाते, पशुवैद्यकीय तपासणी केली जाते, संपूर्णपणे कालवडीची पिशवी चेक केली जाते. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर इथे पशु वैद्यकीय दाखला तुम्हाला तयार करून देण्यात येतो आणि कालवडीची गॅरंटी मिळते आणि शहानिशा करून मिळते. तर पशुपालक मित्रांनो, कालवडी खरेदी करण्यासाठी तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही लोणी मार्केटमध्ये येऊ शकता. तर लोणी मार्केटचा पत्ता आहे अहिल्यानगर जिल्हा, राहता तालुका आणि लोणी खुर्द बाजार आवार समिती लोणी. तर या ठिकाणी तुम्ही येऊन कालवडी खरेदी करू शकता. आणि जर तुम्हाला आमच्या थ्रू जर कालवडी खरेदी करायच्या असल्या तर तुम्ही दिलेल्या स्क्रीनवरील नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. बघा पशुपालक मित्रांनो, इथे मीडियम पण कालवडी आहे, मोठ्या पण कालवडी आहे, छोट्या पण कालवडी आहे, लागवडीच्या पण कालवडी आहे. प्रत्येक कालवडीची किंमत वेगळी वेगळी असते. छोटी कालवडीची किंमत 5,000पासून तर 15,000पर्यंत आहे. मीडियम कालवडी 15,000पासून तर 25,000पर्यंत आहे. आणि मोठ्या लागवडीच्या कालवडी जर बघितल्या पशुपालक मित्रांनो, 25पासून तर 35पर्यंत आहे. आणि त्यामध्ये तपासून पण तुम्हाला कालवडी मिळतील. सध्या मार्केट कमी मार्केट कमी झाले आहे, तरी पण पशुपालक मित्रांनो, आजच कालवडी घेऊन तुम्ही भरपूर प्रमाणात त्या कालवडींची ब्रिडिंग करून तुम्ही आपला खूप मोठ्या प्रमाणात गोठा सेट करू शकता. उदाहरणार्थ तुम्ही 10 कालवडीपासून जर सुरुवात केली तर सरासरी तुमचा 3 लाख रुपयामध्ये बिझनेस सुरू होईल आणि त्या 3 लाख रुपयाचे जवळजवळ 7 ते 8 लाख रुपये तयार होतील मार्केटच्या रेटनुसार. तुम्ही कालवडी घेऊन त्या लागवडी करून जरी पण विकल्या तरी पण तुम्हाला प्रॉफिट एक वर्षामध्ये 4 ते 5 लाख रुपये प्रॉफिट मिळेल. तर पशुपालक मित्रांनो, हा व्यवसाय पण खूप छान छान आहे, चांगला आहे. आणि ज्या पशुपालक मित्रांना स्वतःच जर गाई घरी तयार करायची आहे तर त्यांनी या कालवडी, HFच्या कालवडी खरेदी करून घेऊन जाणे आणि स्वतःच आपला dairy farm तुम्ही सेट करू शकता. फर्स्ट लॅक्टेशनला या कालवडी कमीत कमी 16 ते 18 लिटरच्या दरम्यान दूध देतील. HF क्वालिटीच्या कालवडी आहे. त्यानंतर NDDB क्वालिटीच्या कालवडी आहे. ब्रूट, बायप, आर्माडा, आम्रपाल, स्टनर, रेडिओ, हॅमर अशा अनेक प्रकारच्या सिमेन्सने तयार केलेल्या कालवडी तुम्हाला लोणी मार्केटमध्ये मिळतील. पशुपालक मित्रांनो, जर तुम्ही आमच्या थ्रू जर कालवडी किंवा गाई खरेदी केली तर तुम्हाला सर्व प्रकारच्या गॅरंटी मिळतील. कालवडी खरेदी केल्यानंतर तुम्हाला पशुवैद्यकीयचा दाखला, अजून तपासणी करून दिली जाईल. कालवडीची शहानिशा करून तुम्हाला कालवडी खरेदी करून देण्यात येतील. पशुपालक मित्रांनो, लोणी मार्केटमध्ये कालवडी खरेदी करण्यासाठी किंवा गाई खरेदी करण्यासाठी तुम्ही येऊ शकता. त्यासाठी आपला नंबर दिलेला आहे स्क्रीनवर, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. पशुपालक मित्रांनो, तुम्हाला राहण्याची सोय केली जाईल, ट्रान्सपोर्टची सुविधा केली जाईल, सर्व प्रकारच्या सुविधा तुम्हाला इथे उपलब्ध करून दिल्या जाईल. तर पशुपालक मित्रांनो, आपल्या साईबाबा डेअरी फार्मला जास्तीत जास्त सबस्क्राईब करत चला, लाईक करत चला आणि कमेंट करत चला, जास्तीत जास्त शेअर करा.